नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत सुरळीची वडी ही रेसिपी. तर आता त्याच्यासाठी आपण एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक कप डाळीचं पीठ. आता हे डाळीचं पीठ जे आहे ते घरचं घेतलं तरी चालतं किंवा विकतचं घेतलं तरी चालेल, पण घरचं जर घेणार असाल तर गाळून घ्यायचं, कारण आपण घरचं थोडंसं जाडसर असतं तर आपल्याला फाईन पाहिजे, म्हणून आपण हे घरचंच घेतलेलं आहे, पण छान चाळून घेतलं आहे मैद्याच्या चाळणीनं.
हो, म्हणजे चांगलं चाळायला लागेल त्याला.
तर ते एक कप घेतलं आहे.
अगदी व्यवस्थित भरून घेतलेलं आहे, कारण आपल्याला सुरळीच्या वडीला फक्त सगळे मेजरमेंट्स व्यवस्थित असतील ना तर सुरळीची वडी अगदी परफेक्टच होते. साखर घेतलेली,
साखर आवडीप्रमाणे कमी जास्त,
कमी जास्त. आपण हिंग घेतलेला आहे, अगदी पिंच दोन पिंच घेतलेला आहे.
कारण हिंगामुळे ना सुरळीच्या वडीला खूप मस्त असा एकदम असा हिंगाचा वास खूप छान लागतो, तर त्यामुळे आपण हिंग घालतोय.
आणि आपण हळद पाव चमचा घेतलेली आहे फक्त कलरसाठी. हळद हिंग वगैरे सगळं घातलेलं आहे. तर एक टीस्पून आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, म्हणजे बारीक केलेली, आणि अर्धा चमचा आपण आल्याची पेस्ट घेतलेली आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण पाणी आणि ताक घालणार आहे मेजरमेंटनी, आणि हे सगळं व्यवस्थित सगळं एकजीव करणार आहे. तर आता आपण पाणी पण एक कप घेऊया त्याच्यामध्ये.
अगदी मेजरमेंट व्यवस्थित घ्यायचं. सुरळीच्या वडीला जेवढं पीठ भरलेलं आहे तशाप्रमाणे आपण पाणी आणि ताक असं व्यवस्थित.
गाळून घेऊया. फक्त आता आपण आज जी काही वडी करतोय सुजाता, ती अगदी झटपट पद्धतीनं करतोय, कुकरमध्ये करतोय. बऱ्याच वेळेला गॅसवर पण केली जाते, म्हणजे कढईत वगैरे, पण त्याच्याकडे कसं लक्ष द्यायला लागतं, सारखं घोटत राहावं लागतं त्याला.
हो,
तर आपण आज काय करतोय तर कुकरला लावणार आहे. तर आता कुकरमध्ये लावण्यासाठी एक झाकणाचा डबा घ्यायचा. तर आता आपण हे जे काही मिश्रण आहे ते डायरेक्ट आपण डब्यातच गाळून घेऊया. आता आपण हे मिश्रण जे आहे ते आपण
छान अगदी आपण दोन मिनिटं त्याला छान सगळं हलवून घेतलेलं आहे. आणि अगदी थोडीशी जाडसर जी चाळणी असते आपण नेहमी गाळ गाळण्यासाठी वापरतो किंवा तळायसुद्धा सुद्धा वापरतात ही गाळणी, तर ती आहे. खूप अगदी बारीक नाही आहे त्याचे होल, फक्त त्याच्यामध्ये जे मोठे मोठे आहे मिरचीचे किंवा आल्याचे हे वरती राहावेत इतपत मोठं आपण ते गाळून घेतोय. त्यामुळे त्याचं जे आता बॅटर झालेलं आहे तयार ते अगदी परफेक्ट झालेलं आहे.
आणि त्याच्यातला हिंगाचा, मिरचीचा, आल्याचा सगळ्याचा फ्लेवर इतका छान येतोय. तर आता याला फक्त झाकण लावायचं व्यवस्थित. त्यामुळं घेताना मात्र झाकणाचाच डबा घ्यायचा आणि कुकरमध्ये बसणारा घ्यायचा.
हो,
तर आता आपण हा डबा कुकरमध्ये ठेवूया आणि त्याला तीन शिट्टी आणि पाच मिनिटं आपण गॅस बारीक करणार आहे.
अगदी मेजर म्हणजे प्रमाणबद्ध ते करायचं आहे आणि शिजवतानाचा टायमिंग आहे ते अगदी तेवढंच द्यायचं आहे आपल्याला.
हां, म्हणजे मध्यम आचेवर आपण ठेवणार आहे कुकर.
हां, मध्यम आचेवरती करणार आहोत.
तर आता हा डबा आपण कुकरमध्ये ठेवूया.
तर आपण कुकरमध्ये साधारण एक ग्लास पाणी खाली घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा डब्बा ठेवतोय. तुमच्या कुकरमध्ये जर खालची जाळी घालून बसत असेल तरी ठेवला तरी चालेल, पण आमच्या कुकरमध्ये खाली जाळी घातली की डब्बा तो बसत नाहीये, त्यामुळे आपण जाळी नाही घातलेली. त्याला आपण झाकण लावतोय. कुकरची शिट्टी वगैरे आपण सगळं त्याला घातलेलं आहे. आपल्याला शिट्ट्या करायच्या आहेत, म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की कुकरची शिट्टी काढून ठेवायची आहे का वगैरे, तसं काही नाहीये. आपण त्याला शिट्टी घातलेली आहे आणि गॅस चालू करू. आपण मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपण बारीक गॅस करणार आहोत आणि त्याच्यावरती फक्त पाच मिनिटं आपण परत शिजवणार आहोत.
झालं, गॅस बारीक करूया,
तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण पाच मिनिटासाठी गॅस बारीक करूया. तर आपलं पाच मिनिटं झालेले आहेत बारीक गॅस करून आणि आता आपण गॅस बंद करतोय.
गॅस बंद.
आणि हां, थंड होईपर्यंत आपण त्याची शिट्टी नाही काढणार आहे. तो नॅचरली पूर्ण थंड व्हायला पाहिजे कुकर आणि मगच आपण उघडायचा आहे तो. तर आपण थंड व्हायची वाट बघूया.
मग तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया, कारण फोडणी गार चालते आपल्याला, जी काही सुरळीच्या वडीवर घालायची फोडणी ती करून घेऊया आपण.
हो, फोडणी
कडलं छान तापले, दोन टेबलस्पून तेल घालूया त्याच्यात
तापलंय. आता आपण एक टीस्पून मोहरी घालूया. छान तडतडते. आता आपण जिरे घालूया एक टीस्पून.
आणि गॅस बंद करते मी आता.
बंद करू
आणि मग आपण त्याच्यामध्ये एक पिंच हळद आणि एक पिंच हिंग, कारण हिंग आपण ऑलरेडी त्याच्यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे सुरळीच्या वडीमध्ये हिंगाची टेस्ट आहे.
आणि एक पिंच हिंग घालूया, कारण
हळद थोडीशी कलरसाठी, कारण ती पण आपण भरपूर छान प्रमाणात घातली आहे वरती पिठामध्ये. आणि कढीपत्ता
कढीपत्ता आपण थोडेसे त्याचे बारीक पीसेस असे करून घेतले म्हणजे ते छान त्याच्यावरती बसतील. गॅस बंद करून आपण हे सगळं घातलंय म्हणजे काय होतं, कढीपत्त्याचा कलर पण तो छान ग्रीन राहतो. आपल्या कुकरचं सगळं प्रेशर उतरलेलं आहे, शिट्टीवरती करून बघितलं. आता आपण डब्बा बाहेर काढूया.
फक्त आता हे गरम असतानाच करायचं आहे आपल्याला व्यवस्थित.
हो, करायचं आहे सगळं.
तर याचं झाकण काढूया. छान वाफ आली आहे. आणि आता सगळं हे जे काही मिश्रण आहे ते पुन्हा सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
खूप छान, अगदी एक पाच मिनिटं तर त्याला चांगलं असं सगळं घोटून घ्यायचं, म्हणजे एकसारखं ते स्प्रेड व्हायला खूप छान मदत होते त्याची मग.
गुठळ्या अजिबात राहिलेल्या नाही आहे. आणि आता हे थोडं थोडं पीठ जे आहे आपण ते आपण ह्या ताटावर आपण स्प्रेड करणार आहे. तर थोडंसं पीठ मी ह्या ताटात घेते.
आणि आपण ताटाला खाली तेल वगैरे काही लावलेलं नाहीये, प्लेन ताट आहे ते. किती छान स्प्रेड होते अगदी.
सारख्या आपण करून घेतो. आता याच पद्धतीने सगळ्या पिठाच्या आपण करून घेऊया. तर आता अशा पद्धतीनं आपण सगळं हे स्प्रेड करून घेतलंय पीठ व्यवस्थित एकसारखं तुम्ही बघू शकता. आणि आपली साधारणतः पाच ताटं झाली आहेत. पण हेच जर तुम्ही कट्ट्यावर केलं, आपला किचन कट्टा स्वच्छ असतो आणि तो एकदा व्यवस्थित छान फडक्याने एकदा स्वच्छ फडक्याने पुन्हा एकदा पुसून घ्यायचा आणि सरळ त्याच्यावरती करायचं. त्याच्यामध्ये आणखीन फास्ट होतात आपल्याला स्प्रेडिंगला, म्हणजे त्या वाव भरपूर मिळतो.
वाव खूप मिळतो. हो, <chuckles> छान मिळतो.
इथे थोडंसं लिमिटेशन असल्यामुळे आपण हे ताटामध्ये केलं आहे, पण तुमच्याकडे जर कट्ट्यावर तुम्ही करणार असाल तर अगदी बिनधास्त कट्ट्यावर तुम्ही करा, एकदम तुमच्या छान होतील. तर आता आपण हे जे काही सगळे ताटं केलेली आहेत ते थंड पण झालेलं आहे. तर आता बऱ्याच वेळेला काय केलं जातं की नुसत्या सुरळ्या करून वरून फोडणी, खोबरं, कोथिंबीर घालतात, पण आपण काय करतो इथे आतून सगळा हा मसाला घालतोय.
हां, वरून फक्त टाकतात सगळं. हो.
म्हणजे जेव्हा ती सुरळीची वडी आपण एक खातो तेव्हा त्याच्यामध्ये खोबरं, कोथिंबीर, फोडणी ह्याची सगळ्याची टेस्ट छान येते, म्हणजे वरून घालण्यापेक्षा.
नाही. टेस्ट येते. हो.
तर आपण इथे आत सगळं आता हे सगळं घालून घेऊया.
तर ओलं खोबरं घेतले आपण अ, खोवलेलं.
म्हणजे काय होतं, हा मसाला सगळा ना आतून गेल्यामुळे प्रत्येक वडीला तो हां येते.
टेस्ट म्हणजे लागते सगळे सगळे.
कारण एरवी आपण जेव्हा वरून टाकतो तेव्हा काही वड्यांना लागतं, काही वड्यांना लागत नाही आणि मग नुसतीच आपल्याला फक्त त्या ह्याची टेस्ट लागते. तर ही सुद्धा टेस्ट लागावी ह्याच्यासाठी आपण हे सगळं आतून घालतो. इवन तो कुरकुरीत झालेला कढीपत्ता जेव्हा वडीत येतो ना खाताना, तो सुद्धा इतका छान लागतो.
हो, खूपच छान लागतं. हो.
आणि आता आपण हे पिझ्झा कटरनी किंवा सुरीनं सुद्धा तुम्हाला जशा ज्या ह्याच्या वड्या हव्यात
आकाराच्या म्हणजे जेवढ्या म्हणजे केवढ्या मोठ्या पाहिजेत तेवढ्या आपण करू शकतो.
त्याच्या. आणि हे सगळं जे काही आहे ते सगळं असं कडेनं सगळं सोडून घ्यायचं. अर्थात जिथे आपण मार्किंग केलेलं आहे तिथून हे सगळं सुटतच जातं छान. तर पहिली जी काही आहे ही मधली वडी काढून घ्यायची.
अगदी पातळ झालेली ना, अगदी मस्त स्प्रेड झालेलं.
छान झाली आहे.
हो.
आणि आपण जेव्हा कट्ट्यावर करतो तेव्हा काय होतं की लांबीला जास्त होऊ शकतं, तर अशा वेळेला काय करायचं, त्यामध्ये कट करायच्या. आता आपलं हे ताट छोटं आहे त्यामुळे ही पूर्ण एक अशी असा हा एक पूर्ण आपण रोल करू शकतो असा.
रोल करू आपण तो. हो.
तर आता तुम्ही बघू शकता की असं छान त्याला शाईन पण खूप छान आलेलं आहे, अगदी पातळ झालेली आहे कारण आतलं खोबरं.
त्याला शाईन पण खूप सुंदर आलेली आहे अगदी. हो.
एक कपाच्या सुरळीच्या वड्या सगळ्या ज्या काही आपण पाच ताटांवर केल्या होत्या त्या सगळ्या आतमध्ये खोबरं, कोथिंबीर, सगळे फोडणी वगैरे घालून मस्त आपण सुरळी करून घेतल्यात.
ओके. करून घेतलेले आहेत.
आणि पंचवीस एक झाल्या ना, तू मोजले असतील?
आपल्या पंचवीस झालेल्या आहेत. हो, पंचवीस झालेल्या आहेत.
तर अशा छान त्याला तुम्ही बघू शकता, मस्त लेयर आलेत.
आणि एकदम पातळ झालेली आहे. जेवढी ती पातळ असेल तेवढी ते छान टेस्टला लागते. कारण आतलं आपलं अगदी ते दिसतंय म्हणजे ह्याच्यामधलं इतकं पातळ आहे.
हां, दिसतंय कोथिंबीर खोबरं घातलंय त्यामुळे. आणि ह्यात सगळा मसाला असल्यामुळे तर जेव्हा आपण ती सुरळीची वडी टेस्ट करू तेव्हा सगळे त्याला हिंगापासून ते जे काही आपण त्याच्यामध्ये ताक घातलंय, हळद घातली आहे, मिरचीचा सुद्धा त्याच्यामध्ये छान आलेला असणार आहे फ्लेवर.
हो, सगळं. <chuckles> फ्लेवर आलेला आहे. हो, हो. पण आपण टेस्ट करून बघितले, सगळं आलेलं आहे.
तर आजची
परफेक्ट आहे.
<laughs>
<laughs>
तर आजची आमची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, आम्हाला खात्री आहे की नक्की तुम्हाला आवडणार आणि तुम्ही नक्की करून बघणार आहे. तर आम्हाला कमेंट्समध्ये सांगा तुमची सुरळीची वडी कशी झाली आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.